तुमच्या आयुष्यात अचानक सकारात्मक बदल जाणवत आहेत का? काही शुभ संकेत तुम्हाला मिळत आहेत का? हे संकेत दाखवतात की तुमच्या जीवनात मोठा आर्थिक बदल घडणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला 7 असे महत्त्वाचे संकेत सांगणार आहोत जे श्रीमंती येण्याआधी दिसतात. शुभ स्वप्ने दिसणे, पाणी, फुलं, सोने, देवी देवतांचे दर्शन होणे, घरात सकारात्मक बदल जाणवणे, सुगंध, नवीन चैतन्य, तुळशीची वाढ, योग्य वेळी संत किंवा गुरु यांचे आशीर्वाद मिळणे, अनपेक्षित मदत मिळणे, स्वप्नांमधून मिळणारे संकेत. गंगा, यमुना किंवा एखादी पवित्र नदी दिसणे, आर्थिक संकट दूर होईल. सोने, चांदी, हिरे किंवा माणिक दिसणे, धनलाभाचे संकेत. महालक्ष्मी, भगवान विष्णू किंवा कुबेर यांचे दर्शन, अचानक आर्थिक भरभराट होईल. आपण झाडे लावताना किंवा फळे गोळा करताना पाहणे, मेहनतीचे फळ मिळेल. निसर्गातून मिळणारे शुभ संकेत. घराच्या आजूबाजूला अचानक तुळशी, पिंपळ किंवा औषधी वनस्पती उगविणे, घरात लक्ष्मीची कृपा होते. घरात येणाऱ्या पक्ष्यांमध्ये बदल जाणवणे. स्वच्छंद विहार करणारे पक्षी, उदाहरणार्थ हंस, कबूतर, मोर दिसणे शुभ संकेत आहेत. घरात सतत कावळे किंवा गिधाडे फिरणे आर्थिक संकटाचे लक्षण. अनपेक्षित इंद्रधनुष्य किंवा शुभ आकृती आकाशात दिसणे, आनंद आणि संपत्ती येईल. घरात येणारे सकारात्मक बदल. तुळशी, पिंपळ किंवा फुलझाडांवर अचानक फुलं येणे, शुभ काळ सुरू होतो. धूप, चंदन आणि गूळ तुपाचा सुगंध जाणवणे, देवी देवतांची कृपा होते. मंदिरात किंवा घरात दिवा लावल्यावर तो प्रदीप्त राहणे, तेल पटकन न संपणे, घरात समृद्धी येईल. घरात अचानक नवीन साजिरा रंग दिसणे, शुभ्र सोनेरी किरणे पडल्यासारखी अनुभूती होणे, लक्ष्मी आगमनाची निशाणी. धार्मिक पूजापाठ आणि कृपा मिळवण्याचे संकेत. एखाद्या संताचा किंवा गुरुचा अचानक भेटणे आणि त्यांचा आशीर्वाद मिळणे. जप तप करताना किंवा मंत्र उच्चारताना मनात अनपेक्षित आनंदाची अनुभूती येणे. पंढरपूर, काशी, तिरुपती किंवा इतर तीर्थक्षेत्री जाण्याची संधी मिळणे. विष्णू सहस्त्रनाम, श्रीसुक्त किंवा कुबेर मंत्राचा जप केल्यानंतर अचानक धनलाभ होतो. अपत्य किंवा कुटुंबातील शुभ घटना. कुटुंबात नवीन अपत्य जन्मास येणे, लक्ष्मीचे आगमन. घरात सतत चांगल्या घटना घडणे, उदाहरणार्थ मुलांना यश मिळणे, नवीन संधी मिळणे. कुणीतरी अचानक तुम्हाला मोठी आर्थिक संधी देणे किंवा जुनी थकीत रक्कम मिळणे. दान आणि पुण्याच्या प्रभावामुळे येणारे संकेत.
कोणाला मदत केल्यावर अनपेक्षित फायदा होणे. दान दिल्यावर अचानक चांगल्या संधी मिळणे. गाय, कुत्रे किंवा पक्षी यांना अन्न दिल्यावर त्यांचा आनंदी प्रतिसाद मिळणे. वैश्विक संकेत आणि ऊर्जा बदल. अनपेक्षितपणे एखाद्या वेळी सतत श्री, लक्ष्मी, कुबेर यासारखी नावे ऐकू येणे. आपल्या आजूबाजूच्या लोकांकडून अचानक चांगली वागणूक मिळणे. एखाद्या जुन्या समस्येचे सहजपणे निराकरण होणे. जर तुम्हाला वरीलपैकी कोणतेही शुभ संकेत जाणवत असतील तर समजून घ्या की गरिबी दूर होण्याचा काळ सुरू झाला आहे आणि श्रीमंतीची वाट खुली झाली आहे. तुमच्या आयुष्यात असे काही शुभ संकेत आले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हे संकेत तुमच्या आयुष्यात दिसत असतील तर समजून घ्या की तुमच्यावर श्रीमंतीची कृपा होणार आहे. या संकेताचा अनुभव घेतला आहे का? कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.